jasvandcyajhadaची चांगली वाढ होऊन त्याला भरपूर फुले येण्यासाठी आपण घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खते तयार करून दिली तरी देखील खूप चांगला असा फायदा होतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये jasvandcyajhadaच्या वाढीसाठी भरपूर फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडावरती कीड लागल्यास कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची, या सगळ्या विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. jasvandcyajhadaची थोडी काळजी घेतली तर हे झाड वर्षभर आपल्याला भरपूर अशी फुले देत राहते. मात्र अशा भरपूर कळ्या फुले येण्यासाठी या झाडाला खताच्या माध्यमातून वेळोवेळी योग्य ती पोषक तत्वे देणे हे देखील तितकेच महत्त्वाचे असते. तर आज आपण jasvandcyajhadaला देण्यासाठी मी या ठिकाणी हे डाळ आणि तांदूळ धुतलेल्या पाण्याचा वापर हा करणार आहे. जेव्हा आपण स्वयंपाकघरामध्ये वेगवेगळ्या ज्या डाळी आहेत त्या बनवत राहतो तेव्हा त्या डाळी धुतलेल्या किंवा तांदूळ धुतलेले जे पाणी असते ते फेकून न देता त्याचा वापर हा झाडांना करावा, कारण या पाण्यामध्ये असे खूप सारी पोषक तत्वे, विटॅमिन्स असतात ज्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही खूप चांगली होते. झाडावरील फांद्या सुदृढ मजबूत होण्यासाठी देखील याचा फायदा होतो. jasvandcyajhadaला भरपूर फुले येण्यासाठी वेळोवेळी योग्य ती खते देणे जसे आवश्यक असते तसेच या झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यातील करायचे सगळ्यात महत्त्वाचे काम म्हणजे या झाडाची ही छाटणी करावी. छाटणी केल्यामुळे झाडावरती भरपूर असे नवीन फुटवे येऊन नवीन फांद्या तयार होत असतात. आपल्या झाडावरती जेवढ्या जास्ती फांद्या तेवढीच फुले देखील ही भरपूर लागतात. मात्र जेव्हा असे नवीन फुटवे यायला सुरुवात होत असते तेव्हा या कोवळ्या पानावरती येणाऱ्या कळ्यावरती कीड देखील ही लवकर लागत असते. त्यामुळे सुरुवातीपासूनच कोणत्याही एखाद्या कीटकनाशकाचा हा फवारा करावा. आज मी या बेकिंग सोड्याचा वापर हा करणार आहे. लक्षात ठेवा, आपल्याला फक्त बेकिंग सोडाच वापरायचा आहे, बेकिंग पावडर वापरायची नाही. तर हा जो बेकिंग सोडा आहे तो एक लिटर पाण्यासाठी आपल्याला अर्धा ते पाऊण चमचा या प्रमाणामध्येच वापरायचा आहे, जास्ती याचा वापर हा करायचा नाही. तर अशा प्रकारे बेकिंग सोड्यापासून पाणी तयार करून त्याचा संपूर्ण झाडावरती अशा प्रकारे हा फवारा करून घ्यावा. त्यामुळे आपल्या झाडावरती ही कीड लागणार नाही किंवा लागली असेल तर ती निघून जाईल. बेकिंग सोड्याप्रमाणेच तुम्ही कांदा आणि लसणाच्या ज्या साली आहेत त्यापासून देखील पाणी तयार करून त्याचा फवारा केलात तरी देखील खूप चांगला असा फायदा होईल.
त्यानंतर जास्वंदच्या झाडाला देण्यासाठी मी काही कांदा आणि बटाट्यांच्या सालींचा देखील हा वापर करणार आहे. झाडांना फुले येणारे जे आवश्यक असणारे पोषक तत्वे असतात ती बटाट्याच्या सालीमध्ये ही जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्याचबरोबर या कांद्याच्या सालीमध्ये देखील हे पोटॅशियम, फॉस्फरस, सल्फर, झिंक यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडाला फुलेही जास्ती लागतातच, पण त्याचबरोबर झाडाला लागलेल्या ज्या कळ्या आहेत, उमललेली जी फुले आहेत ती मोठ्या आकाराची होत राहतात. उमललेल्या फुलांचा रंग या कांद्याच्या सालीमुळे हा गडद होण्यासाठी ही मदत होत असते. त्यामुळे या सालींचा वापर हा झाडांसाठी हा जरूर करावा. जास्वंदच्या झाडाला पाणी देताना देखील कुंडीतील मातीमध्ये ओलावा राहील इतपत पाणी द्यावे आणि आता उन्हाळ्यामध्ये तर झाडाला हे दररोज पाणी द्यावे, कार कारण कडक उन्हामुळे आपल्या कुंडीतील जी माती आहे ती लवकर ही तापते, सुकते. त्यामुळे या झाडाला दररोज पाणी द्यावे. कधी कधी तर जास्ती ऊन असेल तर दिवसातून दोन वेळा देखील हे झाडाला पाणी देणे हे गरजेचे असते. त्यानंतर कुंडीतील जी माती आहे ती देखील अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे माती भुसभुशीत राहते आणि आपण जेव्हा झाडाला पाणी देतो किंवा खते देतो ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली जातात. आता ह्या ज्या कांदा आणि बटाट्याच्या साली आहेत त्या झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ह्या साली टाकून वरून माती टाकून द्यायची. असे केल्यामुळे या सालीमधील जी पोषक तत्वे आहेत ती आपण झाडाला पाणी दिल्यानंतर ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होत राहतात. आता आपण हे जे डाळ आणि तांदूळ धुतलेले जे पाणी आहे ते झाडाला देण्यापूर्वी हे पाण्यामध्ये हे थोडे डायल्यूट करून घ्यायचे, कारण मी हे दोन ते तीन दिवस हे असेच ठेवून दिले होते, त्यामुळे ते थोडे स्ट्रॉंग झालेले आहे. तर हे जे डाळ तांदूळ धुतलेले पाणी आहे ते जर एक मग असेल तर त्याच्यामध्ये अजून दोन मग पाणी मिक्स करून ते डायल्यूट करून नंतरच आपल्याला हे जास्वंदच्या झाडाला द्यायचे आहे. तसाच झाडाला वापर करायचा नाही, कारण ते खत हे थोडे स्ट्रॉंग असल्यामुळे झाडाला हे नुकसान होईल. तर अशा प्रकारे हे कांदा बटाट्याच्या साली, डाळ तांदूळ धुतलेले जे पाणी आहे याचा जरी वापर तुम्ही जास्वंदच्या झाडाला महिन्यातून एकदा जरी केलात तर या झाडाची वाढ ही चांगली होऊन झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागत राहतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.